आपण पाहत आहात शिव भीमक्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
महातपुरी येथील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गंगाखेड तालुक्यातील महातपुरी येथे मागासवर्गीय लोकांनी मागील चाळीस वर्षापासून गायरान जमिनीवर अतिक्रमण केले आहे. ते नियमित करून द्यावे व तेथे नियोजित सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी रिपब्लिकन सेना गंगाखेड तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक यशवंत भैया भालेराव, राज्य महासचिव युवराज दसवाडीकर, राज्य युवक अध्यक्ष किरण घोंगडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी परभणी रोडवरील महातपुरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे राज्य सचिव माधव जमदाडे, पूर्व परभणी जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, युवक परभणी जिल्हा अध्यक्ष प्रीतम वाकळे, ग्रामपंचायत सदस्य छाया अमोल डबे, संजय भाग्यवंत, मधुकर गायकवाड, बाबासाहेब घाटे, लहू सलगर, शेळके मामा, वामनराव राठोड यांच्या समवेत रिपब्लिकन सेनेचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व गावाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे प्रशासन जातीवादी, मनुवादी असलेलं या ठिकाणी सरकार आलेलं आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये. यांनी मागासवर्गीयाच्या प्रश्नावर यांना वेदना नाहीत, संवेदना नाहीत. मागासवर्गीयाचे प्रश्न हाणून पाडण्यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रभर मागासवर्गीयाच्या प्रश्नावर या ठिकाणी आंदोलन उभा करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महातपुरी येथील या ग्रामस्थांच्या वतीनं जे मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून गायरान कसून खातात, त्यांच्या ताब्यात आहे, पण त्यांची मालकीपट्टी केली नाहीत. एकोणीसशे नव्वदला या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते रासू गवई साहेब हे सभापती, विधान परिषद सभापती असताना त्यांनी या ग्रामस्थांच्या प्रश्नावर एक पत्र कलेक्टरला लिहिलं होतं की जे नियमित करून द्या म्हणून. रामदास आठवले साहेब समाज कल्याण मंत्री असताना त्यांचं एक पत्र आहे. एकोणीसशे ब्याण्णवचं आमच्याकडे पंचनामा आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत, आमचे पंचनामे करा, आमच्यावर गुन्हे दाखल करा, पण प्रशासनानं जाणीवपूर्वक रेकॉर्ड केलेलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी हे गायरान काढून घेण्यासाठी मागच्या दोन महिन्यापूर्वी तीनशे लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत की तुमचे घरं आम्ही उद्ध्वस्त करणार, मोडणार आहेत, तुमची गायरान ताब्यात घेणार आहेत, त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प आम्हाला उभा करायचा आहे. आणि म्हणून रिपब्लिकन सेनेची अशी मागणी आहे की सौर ऊर्जा प्रकल्प महातपुरीमध्ये झाला नाही पाहिजे. गंगाखेड तालुक्यामध्ये चारशे ते पाचशे एकर जमीन आहे, जी जमीन बेकामी आहे. त्या जमिनीमध्ये काहीही उत्पन्न होत नाही, माळरान जमीन आहे, खडकाळ जमीन आहे. अशा ठिकाणी त्यांनी प्रोजेक्ट करावा. महातपुरी जमिनी सुपीक जमीन आहे, गंगेच्या गोदावरी काठची जमीन आहे आणि त्या जमिनीवर लोकांचा उदरनिर्वाह चालतो. मग आपण तिथं का हट्ट धरला की ती जमीन काढून घेण्यासाठी? आणि म्हणून हे जे चाललेलं आहे शासनाचं धोरण, आम्ही ह्याला विरोध करतो. या ठिकाणचं वडारवाडा असेल, या ठिकाणचा बंजारा वस्ती असेल, या ठिकाणची मुस्लिम समाजाची घरं असतील, या ठिकाणचे आणखी कोण्या मागासवर्गीय घरं असतील, आम्ही पाडू देणार नाहीत. आम्ही त्यांची एकही वीट आम्ही या ठिकाणी काढू देणार नाहीत. किंबहुना एक इंचही आम्ही जागा त्यांना देणार नाहीत. वेळ प्रसंगी प्रशासनासोबत दोन हात करायची वेळ आली, प्रशासनासोबत आम्हाला लढायची वेळ आली तर आम्ही लढणार आहेत. बाबासाहेबांच्या घटाची घटना राज्यघटनेच्या अनुषंगाने आम्ही शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणार आहेत. आजचा रास्ता रोको संपन्न झाला. या रास्ता रोकोला मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे रिपब्लिकन सेनेचे सचिव नेते माधवदादा दमदाडे, रिपब्लिकन सेनेचे आमचे युवक आघाडीचे नेते अध्यक्ष महाराष्ट्राचे किरणभाऊ घोंगडे, आमचे जिल्हाध्यक्ष आमचे राजकुमार सूर्यवंशी, या महातपूर येथील आमचे रिपब्लिकन सेनेचे जे पदाधिकारी आहेत उत्तम डबडे असतील, रमेशराव डबडे, हनुमानराव डबडे, आमचे अफरोजभाई, अकबरभाई, मुस्तफाभाई, आमचे विश्वनाथ विश् विश्वनाथ राठोड, आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे आलेली आहे. आजचा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रमाणे प्रशासनानं मदत पण केली, पण प्रशासनानं हा आंदोलन दडपण्यासाठी खूप प्रयत्न केले. आमच्या बंजारा समाजामध्ये जाऊन सकाळच्या सकाळी चारशे पोलीस जाऊन त्यांनी त्यांना दडप दडपदाटी केली. तिथल्या महिलांना येऊ दिलं नाही, तिथल्या पुरुषांना येऊ दिलं नाही आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू, तुमच्या तुमच्यासाठी दोन गाडी आणलेल्या आहेत, अशा प्रकारे दमदाटी केलेली आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला इशारा देतो की यापुढं रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला आंदोलनाला दडपून टाकायचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. या ठिकाणच्या जे सोनपेठ पोलीस स्टेशनचा पी आय आहे बोलमवाड, याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि मी एस पीकडे मागणी करतो की त्याची चौकशी करून त्याला त्याला हे आंदोलन चिघळायचं होतं का, त्यांना ह्या आंदोलनाची परभणी करायची होती का, जे परभणीत घडलं ते इथं करायचं होतं का, अशी आम्हाला शंका आली आणि म्हणून याच्या याच्या याची चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महातपूर येथील ग्रामस्थांच्या प्रश्नावर भैयासाहेब भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी संपन्न झालं आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मागणी होती की या महाराष्ट्र शासनाचं धोरण होतं की राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन, असं असताना देखील या जिल्ह्याच्या प्रशासनानं महातपूर येथील जे मागासवर्गीयांचे घर आहेत, जे पक्के घर आहेत आणि जे जमिनी कसतात अनेक वर्षापासून ते उद्ध्वस्त करण्याचं काम या जिल्हा प्रशासनानं सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली सुरू केलेलं आहे. ते निश्चितपणे रिपब्लिकन सेना व महातपुरी ग्रामस्थ हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आज भैयासाहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं आणि आम्हाला मिळाल्या माहितीनुसार की या जे परभणी जिल्ह्याच्या काही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही जर रास्ता रोको आंदोलन केलं तर आम्ही तुमच्यावरती गुन्हे दाखल करू. परंतु मला शास परभणीच्या शासनाला असं म्हणायचंय की परभणी पोलिसांनी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या सामान्य लोकांवरती गुन्हे दाखल करण्याची रसद दाखवण्यापेक्षा सोमनाथ सूर्यवंशीचा जो या ठिकाणी पोलिसांकडून मर्डर झालेला आहे त्या जातीवादी अशोक घोरबांड आणि त्या पोलिसांवरती आपण गुन्हे दाखल करण्याची तसं दाखवणार आहात का, हा रिपब्लिकन सेनेचा या ठिकाणी खरा प्रश्न आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने कुठल्याही जरी कारवाई करण्याची धमकी दिली त्याला कुठल्याही प्रकारे रिपब्लिकन सेनेचा कार्यकर्ता, महातपुरी ग्रामस्थ किंवा आमचा कुठल्याही रिपब्लिकन नेता त्याला भीक घालणार नाही, हा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महाराष्ट्राचे संघटक रिपब्लिकन सेनेचे भैयासाहेब भालेराव यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या पुढाकारानं एक मोठं आणि महत्त्वपूर्ण आंदोलन इथं पार पडलेलं आहे. महातपुरीसह इतर ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न घेऊन तथा मुख्य प्रश्न जो गायरान जमिनीचा प्रश्न आहे, ज्याच्यावर अतिक्रमण आहेत इथल्या उपेक्षित लोकांचे, सर्वसामान्य लोकांचे, कसना जमीन कसणाऱ्या लोकांचे, काबाड कष्ट करणाऱ्या लोकांचे, ते जमिनीचे पट्टे हिरावून घेण्याचं षडयंत्र इथलं जे मनुवादी सरकार करत आहे आणि त्याचा भाग म्हणून इथली जी ब्युरोक्रेसी आहे ते वेगवेगळ्या नोटीस पाठवून सामान्य लोकांना घाबरून टाकण्याचं काम करते आणि हे सुरुवात झालेलं आहे. असं जर होत असेल तर इथला आंबेडकरी माणूस आणि आंबेडकरी कार्यकर्ता शांत बसणार नाही असा इशारा देण्यासाठी भैयासाहेब भालेराव आणि त्यांची सगळी टीम इथं यांनी हा रास्ता रोको, प्रतिकात्मक रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन शेवटी जर कोणी निवारा जर हिसकावत असेल किंवा भाकरीला हात घालत असेल तर माणसं घाबरत नसतात, हे सांगण्यासाठी प्रकर्षानं हे आंदोलन होतं आणि अतिशय मोठं आंदोलन, यशस्वी आंदोलन इथं पार पडलेलं आहे. आता कळल्याप्रमाणे गुन्हे वगैरे ह्या गोष्टी चालत राहतात आणि याला भीक घालणारी आंबेडकरी चळवळ नाही. मोजक्या शब्दात सांगायचं म्हणजे आम्हीही कायद्याचे अभ्यासक आहोत. जो प्रश्न समोर येईल त्या प्रश्नाला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची आपली तयारी आहे. पण सगळ्या गावकऱ्यांना मी सांगणार आहे की आपण घाबरण्याचं कारण नाही. निश्चितपणे रिपब्लिकन सेना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. धन्यवाद.
सकाळपासून चालत असलेल्या या मोर्चा आणि आंदोलनाला, रस्ता रोकोला हजारो बा आंबेडकरी विचारांचे अनुयायी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मोर्चाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि या ठिकाणी या सरकारची, या पोलीस प्रशासनाची, इथल्या कलेक्टरची, इथल्या एस डी एम आणि तहसीलदारची आज हार झालेली आहे. कालपासून त्यांनी प्रशासन खूप पैकीने धमकी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होता. आमच्या भैयासाहेब भालेरावांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं टॉर्चर करण्यात आलं कालपासून. पण त्यांना भिणारे आम्ही लोक नाहीत, कारण ज्या आमच्या बापांनी या देशाचा संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाने जे हक्क आणि अधिकार आम्हाला दिले त्या पद्धतीनं आम्ही हक्क आणि अधिकार घ्यायलो. जो सरकारी जमीन आहे वो हमारी आहे, हे आमच्या बापानं संविधानामध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामधलं जे प्रशासन आहे हे जातीवादी प्रशासन आहे.
मनुवादी प्रशासन आहे, आर एस एस वादी प्रशासन आहे, हे भडवेगिरी करणार, त्या दिल्लीची भडवेगिरी करणार हे प्रशासन आहे. आणि या देवेंद्र फडणवीसचा आणि त्याच्या सरकारचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि त्याचा इशारा जर इथला कलेक्टर आणि एस पी मानत असेल, इथला पी I आणि डीवायएसपी जर मानत असेल तर याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. कारण याच्यावर हे सर्व माझ्या आमच्या बापाच्या संविधानावर हे चालतात. हे बापाच्या आमच्या संविधानाचे हे सगळे नौकर आहेत. आणि बापाची ही जे जनता आहे, हे जे समाज आहे, ही जे लोक आहेत, या भारतातले हे जे नागरिक आहेत, हे माझ्या बापाच्या संविधानाचे सगळे हक्क आणि अधिकाराची माणसं आहेत. आणि म्हणून या गोरगरीब समाजाच्या जमिनीवर अरे प्रत्येक गावामध्ये गायरान पट्टे आहेत. असं एकही गाव नसेल की ज्या गावामध्ये गायरान पट्टे नसेल. मग प्रत्येक गावामधल्या देशमुखाकडे गायरान पट्टे आहेत, पाटलाकडे आहेत, सरपंचाकडे आहेत, तिथल्या पैसेवाल्याकडे आहेत, तिथल्या भांडवलदाराकडे आहेत, तिथल्या काँग्रेसवाल्याकडे आहेत, तिथल्या भाजप शिवसेने त्या भडव्याकडे बी आहेत. पण त्यांच्या जमिनी खाली खाली करा ना. अरे आमची ऊर्जा आणि आमचा आमची ऊर्जा ही सिर्फ आहे की नाही बाबासाहेबांमुळे येते, आनंदराज साहेबांमुळे येते आम्हाला. आणि कालपासून जे इथल्या पोलीस प्रशासनानं जे नाटक केलं या ठिकाणी, त्या पी आयला आम्ही या ठिकाणी चेतावणी नाही, त्याला वॉर्निंग देत आहोत की आमच्या नादाला लागू नका. आम्ही रिपब्लिकन सेनेचे सरफेरी माणसं आहोत. या समाजासाठी मरणारे आणि यांच्यासाठी मारणारे सुद्धा आहोत. परभणीमध्ये जो कांड घडला तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणाले होते, या देवेंद्र फडणवीसला म्हणाले होते, सांभाळ तुझी पोलीस, नाहीतर पोलिसांच्या लाशा बघशील. त्यावेळी या देवेंद्र फडणवीसच्या पॅन्ट म्हणजे हे झाली होती. आणि म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांनी तोच आदेश या ठिकाणी त्याच पद्धतीनं दिलेला आहे की इथली पोलीस प्रशासन जर याच्यामध्ये इंटरफेअर जर करत असेल, यांचं काम आहे सुव्यवस्था पाळणे, कायदा आणि सुव्यवस्था पाळणे, या जमिनीमध्ये इंटरफेअर करू नये. आणि या ठिकाणचा सोनपेठचा जो कोणी पी I आहे तर त्या पी I न आपली आपले जे काही कर्तव्य आहेत संविधानाने दिलेले ते कर्तव्य पाळावे. इतर तिकडं इकडं तिकडं त्यांनी नाक खुपसू नये.
देखो भाई, वहाँ पे मुस्लिम समाज भी रहता है गैरान में. वहाँ पे जो लोग आ रहे, उठाओ तुम्हारा तोड़ देंगे, फोड़ देंगे, तुम्हारे घर उठा देंगे हम, ऐसा पुलिस को बात करके हमारे उठा रहे हैं वहाँ से. तो हम वहाँ से उठ नहीं सकते, उठ के हम जा सकते कहाँ, रहेंगे कहाँ हम? हमारे जगह दूसरे जगह नहीं है रहने के वास्ते, इसीलिए हम गैरान में रह वाले हैं.
कितने साल से रह रहे हैं आप?
कम से कम तीस चालीस साल से रहे, चालीस साल से. हाँ, तो देखो भाई, इसीलिए हमने ये जो आंदोलन किया है तो इसीलिए किया है कि भाई कि हमारे वहाँ से उठाना नहीं और हमारी जगह हमारा हमारे को रहने के लिए देना चाहिए.
और अपने हमारे सभी जो यहाँ पे रहने वाले लोग, वडर है, मराठी है, मुस्लिम है और कोई बंजारी है, ये समाज जब पूरे लोग हैं, उनको उठाने की कोशिश नहीं करना वहाँ से और उनके नाम की वो जगह पूरी हो जाना चाहिए, गायरान पट्टे। ठीक है।